पुण्याच्या भोरमध्ये भात लावणी करताना एका पाठोपाठ सहा ट्रॅक्टर चिखलात रुतलेत. भोरमधल्या नऱ्हे गावात भात लावणी सुरू असताना एक ट्रॅक्टर चिखलात रुतला, त्याला काढण्यासाठी दुसरा ट्रॅक्टर बोलावला, मात्र तोही चिखलात अडकून बसला. एका पाठोपाठ असे एकूण सहा ट्रॅक्टर चिखलात रुतून बसले, त्यामुळे आणखी ट्रॅक्टर बोलावण्यात आले. त्यामुळे एका खचलेल्या ट्रॅक्टरला काढण्यासाठी एकूण दहा ट्रॅक्टर बोलावले लागल्याचं चित्र शेतात पाहायला मिळालं.
सागरे गेला, सागरे गेला,
तर
सागरे गेला, सागरे गेला. दहा,
पुण्याच्या भोरमध्ये भात लावणी करताना अशा पद्धतीने एका पाठोपाठ सहा ट्रॅक्टर चिखलात रुतल्याचं पाहायला मिळालं.
दहावा.
भोरमधल्या नऱ्हे गावात भात लावणी सुरू असताना एक ट्रॅक्टर चिखलात रुतला आणि त्याला काढण्यासाठी तब्बल दहा ट्रॅक्टर बोलावण्यात आले.
सागरे गेला, सागरे गेला.
Zee चोवीस तास.